अरबी समुद्रामध्ये वादळ सदृश वातावरण तसंच अतिवृष्टी आणि ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहणार असल्याची माहिती सध्या मिळते आणि त्यामुळेच मच्छीमारांनी समुद्रात मच्छीमारीसाठी जाऊ नये असा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. यानंतर शेकडो नौका आश्रयासाठी देवगड बंदरात सुद्धा दाखल झाल्या, तसंच इतर भागातल्या बंदरांवर त्या दाखल झाल्यात. स्थानिक नौकांबरोबरच गुजरात, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला या सगळ्या नौकांचा यामध्ये समावेश आहे. 2 दिवस वादळ सदृश वातावरण इथे राहणार आहे, त्यामुळे मच्छीमारी व्यवसाय ठप्प झालेला आहे. मात्र हवामान विभागानं सांगितल्याप्रमाणे कोकणामध्ये सध्या काही भागामध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे खबरदारीचा इशारा म्हणून हे सांगण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.